श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
जालना लोकसभा मतदारसंघात 13 मे रोजी मतदान, निवडणूक यंत्रणा सज्ज. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला वेग. जालन्यात आज सायंकाळी उद्धव ठाकरे यांची सभा आणि जिल्ह्यात 6,37,000 हेक्टर क्षेत्रावर खरीप पेरणीचं नियोजन.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
जालना लोकसभा मतदारसंघासाठी चौथ्या टप्प्यात येत्या 13 मे रोजी मतदान होणार असून एकूण 26 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये महायुतीकडून विद्यमान खासदार रावसाहेब दानवे, महाविकास आघाडीकडून डॉक्टर कल्याण काळे, वंचित बहुजन आघाडीकडून प्रभाकर बकले यांचा समावेश आहे. लोकसभेसाठी एकूण 19,36,990 मतदार आहेत. यामध्ये 10,18,251 पुरुष, 9,16,319 महिला तर 51 तृतीयपंथीय मतदार 2016 मतदान केंद्रांवर आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी प्रशासकीय पातळीवरील आवश्यक तयारी पूर्ण झाली आहे. निवडणूक निरीक्षक शैलबाला मार्टिन यांनी जिल्हा निवडणूक विभागानं केलेल्या तयारीचा संपूर्ण आढावा घेतला. तसंच प्रत्यक्ष मतदान केंद्र, स्ट्रॉंग रूमची जाऊन पाहणी केली आणि सुरक्षा व्यवस्थेचाही आढावा घेतला. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मतदान केंद्रांवर आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. दरम्यान मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्हा निवडणूक विभागाकडून विविध पातळ्यांवर जनजागृती करण्यात येत आहे. मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराला बीएलओंच्या माध्यमातून मतदार चिठ्ठीचं वाटप करण्यात आलं. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी जास्तीत जास्त मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन केलं आहे. जालना लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारांच्या प्रचाराचा उद्या शेवटचा दिवस आहे. गत आठवडाभरात उमेदवारांनी प्रचारसभा, प्रचार फेऱ्या, मेळावे, कॉर्नर सभा या माध्यमातून जोरदार प्रचार करत मतदारांना साकडं घातलं. महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जालना इथं सभा झाली. महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांनीही प्रचारसभा, कॉर्नर बैठकांच्या माध्यमातून प्रचारात आघाडी घेतली आहे. डॉक्टर काळे यांच्या प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची आज संध्याकाळी जालना शहरातल्या फ्रेजर बॉईज शाळेच्या मैदानावर सभा होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रभाकर बकले यांच्या प्रचारार्थ जालना शहरातल्या मामा चौकात वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची सभा झाली. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी जाफराबाद तालुक्यातल्या टेंभुर्णी, अंबड तालुक्यातल्या जामखेड, जालना तालुक्यातल्या रामनगर आणि गोलापांगरी इथले आठवडी बाजार बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी जारी केले आहेत. जालना जिल्ह्यात 1456 मतदार हे टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करणार आहेत. त्यामध्ये 85 वर्षावरील वय असणारे 1189, 186 दिव्यांग तर अत्यावश्यक सेवेतील कार्यरत 81 मतदारांचा समावेश आहे. निवडणूक विभागानं दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदारांमधल्या बहुतांश जणांची टपाली मतपत्रिकेच्या माध्यमातून गृहमतदान पूर्ण करून घेतलं आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात खरीप हंगाम 2024 पूर्व आढावा बैठक पार पडली. शेतकऱ्यांना बी बियाणे, खते आणि कृषी निविष्ठा खरीप हंगामात वेळेत आणि मुबलक प्रमाणात उपलब्ध करून देण्यासाठी सूक्ष्म नियोजन करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना यावेळी दिल्या. खरीप हंगाम 2024 मध्ये जिल्ह्यात 6,67,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणी प्रस्तावित आहे. त्यासाठी आवश्यक खते आणि बियाणे उपलब्ध होणार आहेत. दरम्यान खरीपाकरता 2,71,000 मेट्रिक टन खतांची आवश्यकता असून 3,56,000 मेट्रिक टन खत उपलब्ध होणार आहे.
जिल्ह्यात गतवर्षी सरासरीपेक्षा खूपच कमी पाऊस झाल्यामुळे जिल्ह्यातील पाणी परिस्थिती बिकट होत चालली आहे. जिल्ह्यातल्या 7 मध्यम आणि 57 लघु प्रकल्पांमध्ये जेमतेम पाणीसाठा आहे. जालना शहराला पाणीपुरवठा होत असलेल्या घाणेवाडी इथल्या संत गाडगे बाबा जलाशयानं तळ गाठला आहे. जिल्ह्यातील विहिरी, नदी, नाले कोरडे पडल्यानं अनेक गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. भोकरदन शहरासह तालुक्यात पाणी टंचाईची समस्या अधिक तीव्र झाली आहे. जिल्ह्यात सध्या 461 पाणी टँकर सुरू असून पाणी पुरवठ्यासाठी 389 विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलं आहे. जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे 51 गावांमधल्या 874 शेतकऱ्यांचं 404 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं, तर 39 जनावरांसह सुमारे 250 कोंबड्यांचा मृत्यू झाला. या नुकसानीचे पंचनामे महसूल प्रशासनानं पूर्ण केले असून बाधितांना शासनाच्या नियमानुसार मदत देण्यात येईल, असं निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ यांनी सांगितलं. जालना जिल्ह्यात भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी झाली. यानिमित्त जालना शहरात सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. महाराष्ट्र दिनानिमित्त पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. पोलीस महासंचालक, पदकप्राप्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या हस्ते यावेळी सन्मान करण्यात आला. दरम्यान जिल्ह्यात श्रीराम जन्मोत्सव आणि हनुमान जन्मोत्सवानिमित्त जिल्ह्यातल्या विविध मंदिरांमध्ये धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.